सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी नम्रता. तर आज आपण बनवणार आहोत राजमाचा मसाला भात. तर सुरुवात करूया रेसिपीला. तर साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर इथे मी कांदा उभा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, अद्रक आणि लसूण ही छोटे छोटे तुकडे केलेले आहेत आणि कोथिंबीर घेतली आहे. अख्ख्या मसाल्यामध्ये घेतलेला आहे काळी मिरी, स्टारफूल, दालचिनी, लवंग आणि तेजपत्ता. सुके मसाल्यामध्ये घेतलेला आहे घरातलं लाल तिखट, हळद, मीठ आणि थोडासा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. इथे तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि हे आहे आपले ओले Rajma. तर मी इथं कुकरमध्ये घेतलेला आहे 2 चमचे तेल. तेलामध्ये टाकलेला आहे मोहरी आणि त्याच्यानंतर टाकले आहे थोडीशी हिंग. त्याच्यानंतर आपण जे खडे मसाले घेतलेले आहे ते मसाले टाकायचे. त्याच्यानंतर टाकायचा अद्रक आणि लसूण जे आपण छोटे छोटे तुकडे केलेले आहेत ते. आणि अद्रक लसूण प्रॉपर फ्राय झाल्यानंतर आपल्याला टाकायचा आहे उभा चिरलेला कांदा. कांदा चांगला भाजलेला आहे. आता टाकायचा आहे टोमॅटो. टोमॅटो हे आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर टाकायचा आहे आपला सुका मसाला, तोही तेलात छान असा परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर टाकायचे आहेत आपले Rajma. Rajma टाकल्यानंतरही आपल्याला चांगलं ते परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर टाकायचं आहे आपले जे तांदूळ धुवून घेतलेले आहेत ते तांदूळ. तांदूळही आपण चांगलं मिक्स करून घेतलं आहे मसाल्यामध्ये. त्याच्यानंतर टाकायचं आहे पाणी. पाणी आपापल्या अंदाजानुसार टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे आहे कोथिंबीर. आणि इथे आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा तूप. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण तुपाने खूप छान चव येते. आणि तूप टाकल्यानंतर एक उकळी फुटून द्यायची आहे. आणि उकळी आल्यानंतर आपल्याला लावायचं आहे कुकरचं झाकण. आणि त्याच्यानंतर 1 किंवा 2 याच्यापेक्षा जास्त शिटी घ्यायची गरज नाही. आणि आपला भात चांगला फडफडीत शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकता मी गरम गरम कुकर उघडला आहे, किती छान भात शिजलेला आहे बघा, एकदम मोकळा मस्त भात झालेला आहे. तर ही रेसिपी नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.